नमस्कार, KJ news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक घडामोडी. स्टार कोचिंग क्लासेस देवणीमध्ये स्वयंशासन दिन व निरोप समारोप मोठ्या उत्साहात संपन्न. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुका येथे स्टार कोचिंग क्लासेस दिना विरूप समारंभ संपन्न. दिनांक 17/2/2025 रोजी देवणी येथे स्टार कोचिंग क्लासेसच्या वतीने दहावीच्या परीक्षेत कॉफीमुक्त व लातूर पर्यटन बनवणार RP Chavan यांसाठी हक्काचे शैक्षणिक केंद्र म्हणून उदयास आलेले स्टार कोचिंग क्लासेस अशा प्रकारे या क्लासेसची चर्चा तालुक्यातील नागरिकांकडून व समाज माध्यमातून होताना दिसून येते. या क्लासेसमध्ये चांगल्या पद्धतीने शिक्षण देण्याचे काम ट्युशनचे सर्व शिक्षक बांधवांनी विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत शिकवले आहे. RP Chavan पुढे बोलताना म्हणाले की आमचे दहावीच्या विद्यार्थी कॉफीमुक्त परीक्षेमध्ये घवघवीत यश 100% मिळवतील आणि लातूर पर्यटन देवणीमध्ये स्टार क्लासेसचे विद्यार्थी घडवतील. सोमवारी दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारोह NMMS गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून Avinashji Bodke sir, Sunil Irakkar sir, Dilip Pawar sir, Mahada sir, पत्रकार लक्ष्मण रणदिवे, क्रिएटिव्ह इंग्लिश अकॅडमीचे संचालक चव्हाण सर, विनायक सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष UN Pawar star sir, star coaching क्लासेसचे संचालक यांनी भूषविले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इत्यादी नववीची विद्यार्थिनी साधना डोंगरे यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संते सरस्वती हिने केले. सगर ऋतुजा अंबुलगे, पौर्णिमा बिरादार, प्रतीक्षा श्रद्धा बदनाळे, पापने भाग्यश्री, तांबाके श्रावणी, खानापुरे नम्रता, मनसुरे साक्षी, मनसुरे ऋतुजा, महानुरे श्रेया, महानुरे केतकी, मदरगावे सरस्वती, नागुरे महेश, कोरे आदित्य, नमन मंदुमले, मल्लवाले युफी यान, राठोड सुमित, आदर्श सुरवसे, प्रदीप इरकर, क्षितिज पतंगे, शेख अबुजर, विशाल पिंजरे, सतीश चव्हाण, सिद्धेश्वर डोंगरे, सुलतान पतंगे, रोहित मैलारे इत्यादींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. KJ news India Marathi सहसंपादक आनंदा कांबळे.
मला विनंती आहे, जे ताकदीनं आता आमच्या मुलं मुली इथं बोलले, खरं त्यांचं मी पहिल्यांदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करणार आहे.
कारण त्यांची जिद्द, त्यांची मेहनत ह्या ट्युशनचं उद्या येणार अधिकार बनल्याशिवाय इथे येणार नाही, ते लक्षात ठेवा. आज हे निरोप समारंभ नाही, मी आता जे म्हणले ना ते दुःख आणि हे काहीच नाही सर. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत चव्हाण सर असतील, पवार सर असतील, विनायक सर असतील आणि तुम्हाला MSc IT मध्ये मदत करत असेल तर आमची विनायक सर इथं आहे. तुम्हाला कुठल्याच गोष्टीचं, कुठल्याच तुम्हाला ह्याच्या गोष्टीचं तुम्हाला इथं कमी पडणार नाही, हे माझं आश्वासन तुम्हाला राहणार आहे. आणि हे तुम्हाला आज सांगतो, तुम्हाला ह्या ठिकाणी सावित्रीबाईची शपथ घेऊन सांगतो, इथला विद्यार्थी असेल ते अधिकारी होऊन या ठिकाणी येणार आहे. जेणेकरून आता विद्यार्थी बोलत होते, मी ते लक्ष होतं, मला सरांना सुद्धा माहिती नव्हतं. ज्योती मॅडमचं स्वागत करावं, काय वाजवा जरा नावं माहिती, परंतु नावं हे तुमच्याकडून मी शिकलोय. कारण मला आज आठवण आली की माझा निरोप समारंभ असा झाला. तर आम्ही ज्यावेळेस तुमच्या शिकत असताना, बघत असताना, बोलत असताना आम्हाला सुद्धा भीती वाटत होती, सरांची भीती वाटत होती, कसं बोलावं काय नाही. आजही सर आमच्या समोर आहेत. आम्ही ट्युशन हे करत असताना सरांना विशेष महत्वाचं सांगतो तुम्हाला सर, माझा मुलगा येता दहावीला होता, त्याला ट्युशन सर असा आम्हाला भेट झाली, बरोबर आहे ना पवार सर? हा, मी बोललो माझ्या मुलाला, परंतु मी म्हणजे परिस्थिती नाही तुम्हाला पैसे नाही सर म्हणले आणून टाका माझ्या मुलाला, पैशाची काय गरज आहे. माझा विद्यार्थी घडला, तुमचा विद्यार्थी जर घडला आयुष्यामध्ये माझं नाव घेतात, परंतु कोणालाही तुम्हाला ट्युशन असाल 1-2 रुपये कमी पडले असेल पण ह्या सरांनी कधी तुम्हाला मला नाही फीस द्या म्हणून म्हणले का? म्हणजे असले ट्युशन कुठे बघितला का तुम्ही? म्हणून मुलं या अभिनंदन या ट्युशनचं, या क्लासचं, या शिक्षकांचं, हे तुमचं. म्हणून मला बोलायला इथं शिकलो मी, आत्ता शिकलो 1-2 मिनिटात. उठून थांबावं, धैर्य निर्माण करावं, मला येणार गेलं तर आईला सर कधी मला बघितलं असं बोलायला, पवार सर मला बोलायला बघितला, इरकर सर मला असं बोलायला बघितला नाही. परंतु मला या समाजाचा चळवळीतला एक घटक आहे की मी ह्या आतापर्यंत सांगतो तुम्हाला, इथे बसलेल्यापैकी हे विद्यार्थी छोटे छोटे 5वी पासून ते 10वी पर्यंत आहेत, ताई सांगतो तुम्हाला, कारण आम्ही पुणे क्षेत्रात.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.